राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ सध्या एकत्र येण्याच्या चर्चा महाराष्ट्रात चालू आहे. एक दिवसा अगोदरच उद्धव ठाकरे यांनी सांगितलं, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येण्यासाठी तयार आहोत. तर दुसरीकडे मनसे पक्षाचे अधिकारी अविनाश जाधव हे देखील म्हणाले, आम्ही देखील उद्धव ठाकरे शिवसेनेबरोबर युती करण्यासाठी विचार करत आहोत आणि लवकरच काय तो निर्णय राज ठाकरे, उद्धव ठाकरे घेतील. याच्यावरती महाराष्ट्रातील अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या. काही नेत्यांनी राज ठाकरे, उद्धव ठाकरेबद्दल चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, तर काहींना ते दोघे भाऊ एकत्र येणार याच्यावरती शंका वाटते. अशामध्येच मुख्यमंत्री Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जेव्हा विचारलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत याच्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे, त्यावेळेस शिंदेंनी मात्र उत्तर देण्याऐवजी भलतंच उत्तर दिलंय. मुख्यमंत्री Fadnavis यांनी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावरती काय मत आहे हे स्पष्टपणे सांगितलं. अगोदर मुख्यमंत्री Fadnavis नेमकं काय म्हणाले ते पाहू, त्यानंतर शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहू.
सर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये रानटी हत्ती व वाघाच्या हल्ल्यात जवळपास 87 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे आणि हजारो शेकडो हेक्टर शेतातील रानटी हत्तीने धान पिकाचं नुकसान केलेलं आहे.
हे रानटी हत्तीच्या संदर्भात आपण पूर्णपणे लक्ष देऊन आहोत. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये 2 हत्ती आपल्याकडे आले होते, त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई करून ते परत गेले, पण त्यांचं वारंवार येण्याचं प्रमाण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या दृष्टीने वन विभागाला सूचना दिलेल्या आहेत की योग्य अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी कारवाई जी आहे ती करावी. आणि वाघाच्याही हल्ल्यांच्या संदर्भात आता मध्यंतरी नागपूरमध्येच वन विभागाने एक बैठक घेतली आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत तिथे फॉरेस्ट कन्झर्वन्सीज तयार करायच्या, जेणेकरून शेतकऱ्यांचंही नुकसान होणार नाही आणि त्यांच्यावर वारंवार हल्ले होणार नाहीत, अशा प्रकारचा एक निर्णय आपण घेतलेला आहे आणि लवकरच तो सगळीकडे लागू करून त्यातनं शेतकऱ्यांना कुठेतरी अशा प्रकारच्या हल्ल्यातनं कसं वाचवता येईल असा आपला प्रयत्न आहे.
सर, 12 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं.
सर, आज नक्सलियों ने तो आत्मसमर्पण किया है, क्या कहेंगे?
मला असं वाटतं की ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त इनाम असलेले अशा प्रकारचे हे जे माओवादी आहेत यांचं आत्मसमर्पण हेच इंगित करत आहे की माओवादाची कंबर तुटली आहे, आता कंबर मोडलेली आहे आणि त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ज्या गोष्टीकरता ते हिंसा करत होते ते मृगजळ होतं. त्यांनी आता पुन्हा भारताच्या संविधानावर पूर्ण विश्वास दाखवत मुख्यधारेमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून मी त्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. विशेषतः आपण बघितलं असेल तर पहिल्यांदाच पूर्ण गणवेशात शस्त्रासहित आत्मसमर्पण होताना देखील आपण बघितलं. यातनं एक संकेत आणि संदेश उरलेले जे माओवादी आहेत त्यांना जातोय की तुम्हीही आत्मसमर्पण करा, आत्मसमर्पण केलं तर तुमचंही जीवन चांगलं होईल, नाही केलं तर त्यांना आवश्यकतेप्रमाणे अटक केली जाईल किंवा त्यांनी हल्ला केला तर प्रतिहल्ल्यात त्यांना न्यूट्रलाइज केलं जाईल.
भाऊ, 13 नक्षलवाद्यांचं आज जोडप्यांचं लग्न होतं, त्याबद्दल.
हिंदी में बताइए. मला खूप समाधान आहे की समर्पित जे माओवादी आहेत अशा जोडप्यांचं 13 जोडप्यांचं आज लग्न या ठिकाणी झालेलं आहे. जंगलामध्ये हत्यारं घेऊन संघर्ष करणारे आता वैवाहिक जीवनामध्ये अडकून आपलं नवीन जीवन सुरू करतायत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुनर्वसन हे केवळ आपल्या भाषणापुरतं नाही तर सर्वार्थाने आपण पुनर्वसन करतो आहोत हे यातनं इंगित होतं आहे. आणि म्हणून मी या 13ही जी काही जोडपी आहेत यांना खूप शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांना आशीर्वाद द्यावेत आणि त्यांचं वैवाहिक जीवन एक सुखसमाधानाचं, आरोग्य ऐश्वर्याचं जावं अशी मी प्रार्थना करतो.
सर, शहीद पोलीस कर्मचारी नागुलवार यांच्या कुटुंबाचा आपण आज मान सन्मान केला. त्याच चकमकीमध्ये घटनास्थळ तपासणाऱ्या एका रवीश मधुमटकेचा सुद्धा मृत्यू झाला होता, त्याला अजूनपर्यंत शहीदाचा दर्जा देण्यात आला नाही. हा भेदभाव का?
असं आहे की या संदर्भात पोलीस विभागाची एक पद्धत आहे, त्या पद्धतीप्रमाणेच आपण सगळ्या गोष्टी करतो. त्या पद्धतीप्रमाणे पोलीस विभाग या संदर्भात कारवाई करतोय. त्याची सद्यस्थिती काय आहे ते तुम्हाला सांगतील. प्रतिक्रिया देणार आहे, माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आता तुम्हीच जास्त तारे तोडून राहिलात, त्या दोघांपेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, पण काही हरकत नाही. मला असं वाटतं की माध्यमांचं ते कामच आहे. आत्ता तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यालायक काय आहे असं मला वाटत नाही.
पण तुम्हाला तुमच्या राजकीय अनुभवातून काय दिसतं?
ते मी योग्य वेळी सांगतो. तुम्हाला माहिती आहे ना, मी माझा राजकीय अनुभव असा वारंवार सांगत नसतो, तो उचित वेळी मी सांगत असतो.
लाडकी बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून सरकार अडचणीत आलंय निधीच्या बाबतीत.
अरे बाबा, आमची संतांची लाडकी बहीण मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी आलेलो आहे आणि म्हणून मी आज इथल्या सर्व वारकरी भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आषाढी एकादशीची जी पूजा असते त्या ठिकाणी सगळे आषाढी एकादशीला या सर्व बाजूने वारकरी प्रत्येक रस्त्यावर जे वारकरी चालले त्यांची तिथं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला हे सगळे आज इथून मुक्ताई पालखी प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. या निमित्ताने मी आलोय. तुम्हाला एवढंच सांगतो की लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना कधी बंद होणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेलं नाही. या लाडक्या बहीण योजनेसाठी जी आर्थिक तरतूद आहे ती सरकारने केलेली आहे. दर महिन्याला त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना अडचणीत येणार नाही. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारही अडचणीत येणार नाही.
वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे.
अरे ठीक आहे, हो,
या संदर्भात किती अडचण आहे?
त्याची माहिती घेतो, पोलीस प्रशासनाची काय अडचण आहे त्याची माहिती घेऊ.
ठाकरे साहेब बोलले, ठाकरे साहेब बोलले महाराष्ट्राच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय शिंदे साहेब? उद्धव ठाकरे बोलले महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय?
अरे बाबा, माझ्या मनामध्ये पांडुरंगाला एकच साकडं घालतो, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि बळीराजा सुखी होऊ दे आणि हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, महाराष्ट्र समृद्ध होऊ दे.
प्रति.